नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक होत असून महाराष्ट्रामधील इतर जिल्ह्याप्रमाणे बाहेरील राज्यामधून कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी होतीये म्हणून कांद्याचे मार्केट तेजीत सुरू आहे नंदुरबार बाजार समितीत रोज तीन ते साडेतीन हजार क्विंटल एवढ्या कांद्याची आवक होत आहे नंदुरबार तालुक्यामधील ग्रामीण भागातील शेतकरी बाजार समितीत कांदा विक्रीसाठी आणत असतात कांद्याला आता सध्या चांगला भाव मिळत असून दहा ते बारा रुपये मोठा कांदा तर लहान कांदा आठ ते दहा रुपये किलोने विकला जातोय नंदुरबारच्या कांद्याला मोठ्या प्रमाणात मागणी असून मुंबई पुणे यांसह मध्य प्रदेश गुजरात पश्चिम बंगाल अशा राज्यांमध्ये देखील कांदा विक्रीसाठी नेला जातोय आता कांद्याची मोठ्या प्रमाणात बाजारात आवक होती आणि यापुढे कांद्याचे सीझन असेच प्रकारे सुरू राहील पण भाव कमी झाला तर काही शेतकरी हे कांदा साठवून ठेवतात व वा भाव वाढल्यास तो पुन्हा विक्री करतात त्यामुळे कांद्याचे सीझन चढ उतार होत असतं परंतु आज त्या स्थितीत कांद्याला चांगला भाव मिळत असून मोठ्या प्रमाणात बाजार समितीत कांद्याची आवक होताना दिसतीये तेजवार्ता न्यूज नेटवर्क नंदुरबार आजच्या तारखेला बारा ते तेरा रुपये माल चालू आहे ते बी रांगडी कांदा आणि लाल कांदा आहे तो दहा अकरा रुपये चालू आहे आपला माल इकडं आजूबाजूचा खेड्यातला सर्व माल येतो आहे आवक पाहिजे तशी बरी पाहिजे तसं म्हणजे एका दुकानावर नैने करून पाचशे ते सहाशे करतात कोणाचे तुम्हाला दहा हजार कापतात म्हणायचं तुम्हाला सहाशे पाचशे असं येतात पण टोटल जर धरलं तर सर्व दुकानामधून नैने करून ते तीन हजार कट्टे येतात नंदुरबारचा कांदा असं विचारून जातात की कुठं कुठं येत नाही जात नाही मुंबई जातं कलकत्ता जातो इंदोर गुजरात जिथं पाहिजे तिथं जातो माल आपल्या नंदुरबारचा कांदा बरंच मागणी ना एवढा कट्ट तर सर्व तिथले जातात एक कट्टर राहतो मोठ्यापासून तर लहान बरावा मोठ्यापासून तर लहान सर्व किती दिवसभरात असं नाही राहत आवं खूप राहतात शेतकऱ्याकडे जेवढा माल राहतो ना तेवढा तो विठा माझं राहतो आजच्या तारखेला भाव चांगला आहे म्हणून आव घेते भाव कमी जर झाला तर शेतकरी काय करतो रोखून घेतो मग आणत नाही मग आव कमी होऊन जातो